नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सततच्या पावसाने धरण परिसर आणि नदीमध्ये आलेल्या पाण्याची वाढ पाहता सांगली महानगरपालिका झाली अलर्ट. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत निवारा केंद्र सोयी सुविधांबाबत बैठक संपन्न. आज स्थायी समिती सभागृहात आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत संभाव्य पूर परिस्थिती उपाययोजनाबाबत अति आयुक्त रविकांत अडसूळ यांनी तातडीनं बैठक आयोजित केली होती. नकुल जकाते, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन व कर्मचारी अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठकीमध्ये नव्यानं निवारा केंद्र स्थापन करणे, पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना पूर काळात आणि पूर उतरल्यानंतर देण्यात येणाऱ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. त्याचबरोबर पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांचा नव्यानं सर्व्हे करून अहवाल सत्वर तयार करण्याबाबतच्या सूचना यावेळी दिल्या आहेत.